एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे, जी थेट सामान्य जनतेच्या हक्काशी संबंधित आहे. महाराष्ट्रात सध्या विधानसभेत मंजूर करण्यात आलेल्या जनसुरक्षा कायद्याविरोधात अकोल्यात तीव्र आंदोलन छेडण्यात आलं. अकोलेकरांनी हा कायदा रद्द करण्याची मागणी केली आहे, कारण त्याच्या मते हा कायदा जनतेच्या हिताचा नसून त्याच्या अधिकारांवर गदा आणणार आहे.
अकोलामध्ये 18 जुलै रोजी जनसुरक्षा या कायद्याविरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. सरकारने हा कायदा जनतेच्या सुरक्षेसाठी असल्याचा दावा केला असला तरी आंदोलकांच्या मते हा कायदा जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणार आहे. निर्भय बनो अभियानाचे संयोजक गजानन हरणे यांनी याबाबत गंभीर चिंता व्यक्त केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार हा कायदा लागू झाल्यानंतर सामान्य जनता साधी निवेदनही देऊ शकणार नाही, उपोषण किंवा आंदोलने करणे तर दूरच राहिले. या कायद्यामुळे जनतेचा आवाज दडपला जाईल अशी भीती हरणे यांनी व्यक्त केली आहे. सरकारने जनतेच्या हिताचे कायदे करावेत अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. मात्र सध्या तसे होताना दिसत नाही. अकोलेकरांनी सरकारला येत्या 2 ऑक्टोबरपर्यंत हा कायदा रद्द करण्याचा अल्टिमेटम दिला आहे. जर सरकारने हा कायदा रद्द केला नाही तर अकोलामध्ये याहून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. जनसुरक्षेच्या नावाखाली जनतेचे हक्क हिरावून घेण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे.
कायद्याच्या विरोधात जर कायदा असता तर दहशतवादी, नक्षलवादी हा शब्द त्या कायद्यामध्ये असता, तो कोणत्याही प्रकारचा शब्द त्याच्यामध्ये नाही आहे. आणि सरळ सरळ हा जो कायदा आहे हा जनतेच्या विरोधातला आहे. जनतेची अभिव्यक्ती स्वातंत्र्य संपवणारा हा कायदा आहे. जनतेला पुढच्या काळामध्ये निवेदन, उपोषण, मोर्चा कोणती पद्धत हे करू शकणार नाही या कायदा जर अंमलात आला तर. आणि हा कायदा विधानसभेमध्ये यांनी मंजूर केलेला आहे. जनसुरक्षा म्हणजे जनतेच्या सुरक्षेसाठी कायदा असंही वरून दाखवत आहे. प्रत्यक्ष हा कायदा जो आहे जनतेच्या पूर्ण विरोधात आहे. या कायद्याच्या एकूण एक कलमाचा आम्ही अभ्यास केलेला आहे आणि एकही त्यातली कलम जनतेच्या फायद्याची नाही आहे. ते जे आहे सध्याच्या सत्ताधारी पक्षाच्या सत्ताधारी पक्षाला बचावासाठी आणि त्याच्या बचावात्मकसाठी हा कायदा तयार करण्यात आलेला आहे. म्हणून या कायद्याचा आम्ही अकोलेकर नागरिक याचा जाहीर निषेध करतोय आणि हा कायदा महाराष्ट्रातून हद्दपार झाला पाहिजे. जिथपर्यंत हा कायदा हद्दपार होत नाही तिथपर्यंत आम्ही या कायद्याच्या विरोधातली लढाई शांततेच्या अहिंसेच्या मार्गानं 2 ऑक्टोबरपर्यंत चालू ठेवू. 2 ऑक्टोबरपर्यंत जर हा कायदा यांनी नामंजूर केला नाही, विधान भवनातून रद्द जर केला नाही तर हा कायदा भगतसिंगाच्या मार्गाने रद्द करण्याकरता 2 ऑक्टोबरच्या नंतर आम्ही आंदोलन पेटवू. RSS आजच्याही काळात आला, RSS या संघटनेचं रजिस्ट्रेशन नाही आहे. आमच्या ज्या संघटना सगळ्या रजिस्टर आहेत. भारत सरकार, maharashtra सरकारच्या नियमानुसार सगळ्या संघटना आम्ही रजिस्टर केलेल्या आहेत, त्यांचे नियम आम्हाला सगळे लागू आहेत आणि लोकशाही मानणारा वर्ग आहे. जे म्हणतात की लोकशाही आणि याच्यासाठी हा कायदा करायचा आहे, तर लोकशाही तोडण्याकरता संविधानाच्या विरोधातला हा कायदा आहे. संविधानामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याला महत्त्व दिलेलं आहे, उपोषणाला महत्त्व दिलं आहे, आंदोलनाला महत्त्व. आज जर आंदोलन उपोषण बंद झाले, उद्या जर आम्ही उपोषण करू नाही शकलो, आंदोलन नाही करू शकलो, तर एखाद्या मुद्द्यावर आम्ही कोणत्या मार्गाने न्याय मागावा हा आमच्या पुढे प्रश्न पडणार आहे. म्हणून हा जनतेच्या विरोधातला कायदा आहे, देशाच्या विरोधातला कायदा आहे, संविधानाच्या विरोधातला कायदा आहे. म्हणून आम्ही त्याचा तीव्र निषेध करतो आणि तो कायदा रद्द झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
जनसुरक्षा कायद्यावरून महाराष्ट्रात नवा संघर्ष पेटण्याची शक्यता दिसत आहे. अकोल्यातील हे आंदोलन केवळ एका शहरापुरतं मर्यादित न राहता या कायद्याविरोधात राज्यभरातून आवाज उठू शकतो. सरकार या मागणीवर काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.